मित्रांनो, असं समजा की तुमच्या गावामध्ये एक व्यक्ती आला, त्यांनी गावातील एका घरामधून पिण्याचं पाणी मागितलं. तुम्ही त्याला पिण्याचं पाणी सुद्धा दिलं. एक दोन तासानंतर तो व्यक्ती आणि त्याची टोळी त्याचा असली रंग दाखवते. सर्व मिळून गावातील घरांवरती आक्रमण करते, गावातील पुरुषांची हत्या करते आणि गावातील महिलांवरती अत्याचार करतात. या घटनेनंतर चाळीस पन्नास वर्ष होऊन जातात. तो क्रूर व्यक्ती म्हातारा होतो आणि त्याची त्याच गावामध्ये मृत्यू होतो. आता त्या क्रूर व्यक्तीच्या आठवणीसाठी त्याच्या टोळीतील माणसं गावाच्या मधोमध एक भव्य दिव्य अशी कबर बांधतात. कबर बांधून झाल्यानंतर शंभर दोनशे वर्षानंतर गावचे मूळ रहिवासी गावामध्ये परत येतात. बघतात तर काय, गावाच्या मधोमध त्या क्रूर व्यक्तीची भव्य दिव्य अशी कबर. जेव्हा जेव्हा गावातील व्यक्ती माणसं त्या कबरकडे बघतात तेव्हा त्यांना आठवतं की त्या क्रूर व्यक्तीने कशा आपल्या आया बहिणींची इज्जत लुटली, कशा आपल्या वडिलांची हत्या केली, कशा आपले संसार उद्ध्वस्त केले. हे सर्व आठवून ते सर्व गावातील व्यक्ती सरकारकडे मागणी करतात की गावातील ही कबर खोदून काढून फेकून द्या. इथपर्यंत तुम्हाला समजलं असेल की मी कुणाबद्दल बोलतोय. हो, अगदी बरोबर. मी त्या गावचे रहिवासी नितेश राणे, विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दल यांनी महाराष्ट्र सरकारला औरंगाबादमधील औरंगजेबाची कबर खोदून काढून काढण्यासाठी जी जे अल्टिमेटम दिले त्याच्याबद्दल बोलत आहे. नमस्कार, मी PRATIK Waghmare. माझ्या तमाम हिंदू बंधूंनो आणि भगिनींनो, जर तुम्ही पहिल्यांदा मित्राच्या यूट्यूब चॅनलवरती आला असाल तर तुमच्या व्हिडिओच्या खाली जे सबस्क्राईबचं बटन आहे ते पटकन दाबून घ्या. म्हणजे भविष्यामध्ये मी जेव्हा कधीही अशा व्हिडिओ पोस्ट करेल त्याचं डायरेक्ट नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या फोनमध्ये येणार. आता डायरेक्ट मुद्द्यावरती येतो, मला टाइमपास करायला आवडत नाही. सर्वप्रथम मी हे स्पष्ट करतो की की मी मुस्लिम विरोधी नाही आहे. मी या व्हिडिओमध्ये औरंगजेबाबद्दल बोलणार आहे आणि मला तरी असं वाटतंय आजचा मुस्लिम समाज यांचा आणि औरंगजेबाचा काहीच संबंध नाही आहे. तर हा औरंगजेब, त्याला सर्वजण आलमगीर असं म्हणतात. याचा जन्म सोळाशे अठरा साली गुजरात या ठिकाणी झाला. हा शहाजहान आणि मुमताज महल यांचा तिसरा मुलगा, जो अतिशय आक्रमक, क्रूर आणि रागीट असा होता. शहाजहान नंतर जो अधिकृत व्यक्ती होता, जो मुघल साम्राज्याचा सम्राट होणार होता, तो म्हणजे दारा शिको. दारा शिको याचा हिंदू आणि मुस्लिम समानतेवरती विश्वास. पण औरंगजेब दारा शिकोला पकडतो आणि कैदेमध्ये त्याची क्रूर अशी हत्या करतो. त्याच्यानंतर तो जे उरलेले दोन भाऊ असतात, शुजा आणि मुराद बख्श, या दोघांना सुद्धा पकडतो आणि त्यांचा शिरच्छेद करतो. इतका नीच आणि हा इतका क्रूर हा असा औरंगजेब. त्याच्यानंतर औरंगजेब मुघल साम्राज्याचा नवीन सम्राट होतो. मग आपल्या साम्राज्याचे भौगोलिक क्षेत्र वाढवण्यासाठी तो अनेक मोहिमा करतो. आता औरंगजेबाच्या मोहिमांबद्दल विस्तारमध्ये बोलायला गेलो तर व्हिडिओ लांबवेल, म्हणून थोडक्यात बोलतो. सोळाशे ऐंशी ते सतराशे सात या कालखंडामध्ये औरंगजेब अनेक मोहिमा करतो. त्यामध्ये पहिली म्हणजे राजपूत मोहीम, नंतर मराठा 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 विरुद्धचा संघर्ष, त्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विरुद्धचा संघर्ष, किंवा दिल्लीमध्ये झालेली छत्रपती शिवाजी महाराज यांची अटक असो, किंवा छत्रपती संभाजी महाराज यांना अटक करून चाळीस दिवस त्यांचा छळ छळ करून केलेली हत्या. एवढेच नव्हे तर शीख धर्माचा प्रसार थांबवण्यासाठी शिखांचे गुरु गुरु तेज बहादूर यांची निर्घृणपणे तो हत्या करतो. गुरु तेज बहादूर यांची छोटी मुलं असतात, त्यापैकी दोघांना तो जिवंत भिंतीमध्ये गाडतो आणि दोघांचा शिरच्छेद करतो. इतका क्रूर आणि इतका नीच असा हा औरंगजेब. आता औरंगजेब हा जो होता याचा हिंदू लोकांवरती आणि हिंदू समाजावरती एवढा क्रोध होता, या क्रोधापायी तो अनेक मोठमोठ्या कारनाम्यांना अंजाम देतो. तो जिथे पण जायचा, ज्या मोहिमे ज्या मोहिमेंवरती जायचा त्या मोहिमेमध्ये अगर तिथे हिंदू लोकांची वस्ती असली तर तिथ तिथल्या हिंदू बहिणींवरती त्याची त्याची सेना अत्याचार करायची. हा याची इतकी नफरत होती हिंदू समाजावरती की त्यांनी हिंदूंचे अनेक पवित्र मंदिर सुद्धा तोडले. जर त्याच्याबद्दल बोलायचं झालं तर ते अशा प्रकारे. नंबर एक, सोळाशे एकोणसत्तर साली औरंग औरंगजेब वाराणसी येथील काशी विश्वनाथ मंदिर तोडण्याचे आदेश देतो आणि त्या ठिकाणी ज्ञानव्यापी मस्जिद बनवतो. नंबर दोन, सोळाशे सत्तरमध्ये भगवान श्रीकृष्णाची जन्मभूमी असलेल्या केशवदेव मंदिराची सुद्धा औरंगजेब तोडफोड करतो आणि त्या ठिकाणी शाही ईदगाह मस्जिद उभी करतो. नंबर तीन, सोळाशे पासष्ट मध्ये जे अतिशय पवित्र असं समजलं जातं असे सोमनाथ मंदिर सुद्धा औरंगजेब तोडतो. या व्यतिरिक्त मध्य प्रदेशमधील विश्वेश्वर मंदिर असो किंवा नाशिकमधील त्र्यंबकेश्वर मंदिर असो, असे अनेक पवित्र मंदिर औरंगजेब तोडतो आणि त्या ठिकाणी मस्जिद उभी करण्याचा प्रयत्न करतो किंवा काही ठिकाणी मस्जिद उभी सुद्धा करतो. तर यामुळे माझा वैयक्तिक आजच्या हिंदू समा आजच्या मुस्लिम समाजाला किंवा मुस्लिम बांधवांना एक प्रश्न आहे की मा की असे समजा की तीनशे चारशे वर्षापूर्वी असाच एक हिंदू राजा होता आणि त्यांनी हिंदू त्यांनी मुस्लिम समाजावरती असेच अत्याचार केले असते, मुस्लिम समाजांच्या आया बहिणींची इज्जत लुटली लुटली असती, मुस्लिम समाजांचे घरं तोडले असती आणि अशाच क्रूर हिंदू राजाची समाधी जर महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये कुठेही असती तर ती समाधी बघून आजच्या मुस्लिम भावंडांना किती राग आला असता, किती आक्रोश झाला असता, आला असता ना? मुस्लिम भावंडांनो, तुम्ही समजा की असाच आक्रोश आजच्या हिंदू समाजातील लोकांना होतोय. का होतोय? कारण त्या औरंगजेबाने तीनशे चारशे वर्षापूर्वी हिंदूंवरती जे अत्याचार केले, हिंदूंचे पवित्र मंदिरं तोडली, हिंदू आया बहिणींची आबरू लुटली, अशा औरंगजेबाची एक आलिशान कबर औरंगाबादमध्ये आहे. ती कबर बघून साहजिकच आहे की हिंदू भावांना राग येणारच. म्हणून मी मुस्लिम भावांना ही विनंती करतो की तुम्ही हिंदू भावांचं हे राग समजून घ्या. आणि अजून एक म्हणजे आजचा मुस्लिम समाज आणि औरंगजेबाचा काहीच संबंध नाही आहे. ज्याला कुणी माझ्या बोल ज्याला कुणाला मुस्लिम समाजामध्ये ज्याला कुणाला माझ्या बोलण्याचा राग येत असेल त्यांनी कृपया आपली फॅमिली हिस्ट्री बघा. दोनशे तीनशे वर्षापूर्वी तुम्ही कोण होतात ते चेक करा, म्हणजे तुम्हाला समजेल की मी काय बोलतोय. तर मित्रांनो, मला तरी वैयक्तिकरित्या असं वाटतंय की नितेश राणे, विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दल यांनी महाराष्ट्र सरकारला औरंगाबादमध्ये असणारी औरंगजेबाची कबर खोदण्यासाठी जो अल्टिमेटम दिलाय याचा मी वैयक्तिकरित्या समर्थन करतोय. आता तुम्हाला काय वाटतंय, तुमचं मत काय, तुम्ही समर्थन करताय की नाही करत? प्रश्न असा की महाराष्ट्रामध्ये औरंगजेबाची कबर असायला हवी की नको? या प्रश्नाचं तुमचे वैयक्तिक उत्तर मला खाली कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडले असेल मित्रांनो नक्की लाईक करा आणि भविष्यामध्ये अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी तुमच्या व्हिडिओच्या खाली जे सबस्क्राईबचं बटन आहे ते दाबून घ्या, म्हणजे भविष्यामध्ये मी जेव्हा कधीही अशा व्हिडिओ टाकेल त्याचं डायरेक्ट नोटिफिकेशन, डायरेक्ट मेसेज तुम्हाला तुमच्या फोनमध्ये येईल. ते बटन दाबून घ्या सबस्क्राईबचं आणि मित्राच्या यूट्यूब चॅनलला असंच सपोर्ट करत राहा. व्हिडिओ इथे संपवतो, मिळूया किंवा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.